शुभ संध्याकाळ सर्वांना. या मित्रांनो, लाईव्हमध्ये थोडा वेळ गप्पा मारूया. आज आणि काल कुठं कुठं पाऊस पडला? आमच्याकडे काल सकाळी तर पाऊस पडला मस्त, आमची भरणी झाली. आणि तुमच्या भागात झाला असेल तर ते पण नक्की सांगा कमेंट करून. आणि तुमचं शेतात काय काम चालू आहे काय नाही ते पण सांगा नक्कीच. लाईव्हमध्ये या सर्वांनी, लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? तर साडेआठ नऊ वाजता येत असं वाटतं, जेवण झाले असन. या सर्व मंडळींना लाईव्हला, लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. विलास शिंदे आले आमचे मित्र जालन्याहून, यांचं पण स्वागत आहे लाईव्हमध्ये. भाऊ जेवण झालं का हो? आणि पाऊस पाणी कसा आहे? आकाश पालेकर आमचे मित्र आले. अप्पा दादासाहेब रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आकाश भाऊ लाईव्हमध्ये तुमचं पण स्वागत आहे. जेवण झालं का तुमचं? दोन मित्र आले आणि दोन्ही पण मित्रच आहेत. लाईव्हमध्ये स्वागत दोघांचं पण. खूप आहे पाऊस, उघाड पाहिजे होती थोडी. हो का? आम्हाला थोडा सकाळी पडला, आम्हाला अजून पाहिजे पाऊस थोडा. रामकृष्ण हरी, like done. होय, तब्येत बरी आहे आता. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं पण. दीपक हरडे म्हणतात लाईक डन. एक नंबर बटन दाबून बारामती तालुक्यातील हरवडी गावातून आकाश अण्णा पाळेकर आमच्या लाडका आप्पा दादासाहेबांच्या लाईव्हमध्ये सहभागी असनस्त होतो. धन्यवाद. ओके भाऊ, धन्यवाद धन्यवाद. आम्हाला जोरदार पाऊस चालू आहे आहे हो का? आम्हाला थोडे थेंब चालू आहे आता पण. जेवण झालं का? हो भाऊ, जेवण झालं. तुमचं झालं का हो?
जेवण आत्ताच झालं आणि म्हटलं लाईव्ह घेऊ थोडा वेळ. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत पुन्हा एकदा. मायाताई साहेब रामकृष्ण हरी. दीपक हरडे म्हणतात हो जेवण झालं, ओके. या नऊ जण आहेत वर बोला, कमेंट करा पटापट. आज कुठं कुठं पाऊस झाला ते पण सांगा कमेंटमध्ये. मध्ये आहे ना ताई, पण भांडे कुंडे चालू आहेत. या संभाजीनगरला उद्या मी येतोय ताईकडे रक्षाबंधनला भेटू तुम्ही आले तर. असं जाणं आमच्या गाव आमच्या गावामध्येच आहे ना मग. असं यानामधून राजूर दाभाडी लाल सावंगी असं यामध्ये डोनवाडा आणि असं जा संभाजीनगरला. आम्हाला झाला पाऊस. Okay okay. अहमदनगरमध्ये पाऊस झाला. विलास भाऊ मधून या हो. आम्ही बस ना येतो ना राव. अरे काय बस नाही राव. हा सोपं होतं मधून राजूर दाभाडी लाल सावंगी डोनवाडा आणि लगेच इकडं संभाजीनगर. हा विलास भाऊ मुक्कामी का हो तुमचा उद्या संभाजीनगरला?
हात दाखवा बसता बुवा. उद्या मुक्काम आहे तुमचा विलास भाऊ संभाजीनगरला. नाही दादा, लगेच जाणं हे. आम्हाला यायचं होतं ते संभाजीनगरला, पण मुक्कामला आहे आम्ही संभाजीनगरला उद्या. हो, आमचा मुक्काम होऊ शकतो उद्या संभाजीनगरला. भेट व्हायची काही शक्यता दिसत नाही मग आपल्याकडे. बघू मग, जमलं तर थांबणं पडेल. हो, आता एक अंदाज बघा तुमचा काय होता काय नाही, मला कळवा मग. हो, आम्हाला सकाळी पडला भाऊ पाऊस. आता थेंबा चालू आहे थोडे थोडे. हो, नक्की कळवतो. ओके ओके, नक्की कळवा भाऊ. हे विलास शिंदे मित्र आमचे जालन्याचे उद्या येत आहेत संभाजीनगरला. हो, नक्की. शिवाजी शिंदे हिंगोलीकरांचा दमदार नमस्कार. हिंगोलीकरांचा दमदार नमस्कार. जय शिवराय. जय शिवराय भाऊ, लाईव्ह मध्ये स्वागत तुमचं पण. बोला शिंदे भाऊ, जेवण झालं का?
बोला शिवाजी शिंदे, हिंगोलीला कसं काय पाऊस आहे काय नाही सांगा, कळवा. वाशिम हिंगोली. माझं जेवण झालं, तुमचं झालं का? हो, आमचं आत्ता जेवण झालं. म्हटलं थोडा वेळ लाईव्ह तरी घेऊ, दहा पाच मिनटं. भेटते का नाही मंडळी, कोण कोण येतं कोण कोण नाही लाईव्हला, बघू तरी म्हटलं. हिंगोलीला पाणी पाऊस कसं काय आहे शिवाजी शिंदे? वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी. पाणी चांगलं आहे आता सध्या चालू आहे. वा वा, छान छान. आमच्याकडे पण आता थेंब चालू आहे थोडे. हा, मस्त पाऊस चालू आहे आता आमच्याकडे पण. आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्हा, राजधानी बुवा आपल्या मराठवाड्याची. हा नाही यार. वाळूज.
वाळूज काय भाऊ? मी बजाजला होतो एक वर्ष, थ्री व्हीलर एक्सपोर्टला कामाला होतो बजाज कंपनीमध्ये. हो का? बरं बरं बरं, असेल ना वाळूजला. वाळूज पंढरपूर. बोला, पाच जण आहेत वरती. बोलत तर कोणीच नाही. Okay, bye bye.
हा.